स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये यूट्यूब फॅमिली. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. चाय पाणी झाली का सगळ्यांची? चहा पाणी झाली का सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्हला. सर्वांना नमस्कार. चाय पाणी झाली का सगळ्यांची? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या लाईव्हमध्ये या लवकर लवकर सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मनापासून आणि सगळ्यांनी लाईव्हला यायचं आहे. खूप दिवसांनी आपण लाईव्ह चालू केलेला आहे, तर बघू आपली यूट्यूब फॅमिली आपल्याला किती सपोर्ट करतायत लाईव्हला. चला लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे अर्चना चॅनलमध्ये. ती लाव ना छोटीवाली.
तिला मोठी दिसते ना?
हां, स्वागत आहे लाईव्हला. लाईक करा सगळ्यांनी. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर लाईव्हला आपल्या. या लवकर लवकर. सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांचं welcome आहे आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यांची चाय पाणी झाली का सांगा बरं कमेंट करून. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. या लवकर लवकर. खूप दिवसांनी आपण लाईव्ह चालू केलेला आहे, तर म्हटलं बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला येते का. लाईक डन करा, लाईव्हला लाईक डन करा. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. चाय पाणी झाला का सगळ्यांचा सांगा बरं लवकर लवकर. लागले. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचं आहे लवकर लवकर. बरेच दिवस झाला आपण लाईव्ह घेतला नाहीये. खरं तर थोडं काम होतं म्हणून लाईव्ह घेतला नाही. हाय हाय, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी.
हाय हाय हाय, तुम्हाला पण हाय. स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा सगळ्यांनी. चहा पाणी झाला का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली सांगा बरं. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करायचं आहे. लवकर लवकर कमेंट बॉक्समध्ये या आणि लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. मराठीमध्ये कमेंट करा दादा, मराठीमध्ये कमेंट करा, हिंदीमध्ये करा तरी चालेल. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, thank you. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे. मला सगळ्यांनी मराठी हिंदीमध्ये कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. चाय पाणी झाली का तुमची भावांनो? भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का सांगा. कमेंट बॉक्समध्ये या आणि मराठीमध्ये कमेंट करा. नक्कीच सगळ्याला रिप्लाय मिळेल. मला सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. चला लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ. मेरा लाइव अभी मुंबई से चालू है. आप किधर से देख रहे हो, कमेंट करके जरूर बताना. स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा. यूट्यूब फॅमिली, पटापट लाईव्हला या लवकर लवकर सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुमच्यापर्यंत. बघू शकता, आमच्या इकडं खूप घाण होते, गटरचं काम चालू होतं, आता मस्त झालेलं आहे.